नमस्कार. आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुजित कुमारची माणसं घरी आलेली असतात. त्यांना निरूपा आता ओळख दाखवत नसते. सुजित कुमारची माणसं जशी दारात येतात तशी निरूपा विचारते, कोण आहात तुम्ही? त्यावर सुजित कुमारची माणसं म्हणतात, वा वा वा, अहो पैसे घेताना किंवा कर्ज घेताना तुम्ही लोक खूप गोड बोलता आणि ज्या वेळेला कर्ज देत नाही, वसुली होता करायला आम्ही येतो त्यावेळेला तुम्ही नाटकं करता. आता विचारता कोण आहात तुम्ही? काय सांगायचं तुम्हाला? अहो आम्ही सुजित कुमारची माणसं आहोत, ज्याच्याकडनं तुम्ही एवढं सारं कर्ज घेतलेलं आहे आणि ते कर्ज तुम्ही फेडत नाही, म्हणून आम्हाला सुजित कुमारनी पैसे वसूल करण्यासाठी सांगितलेले आहेत. चला पटकन पैसे द्या. त्यावेळी आता निरूपा गयावया करू लागते, कारण निरूपाला माहिती असतं की घरामध्ये सत्य आहे. जर सत्याला हे सत्य कळलं की मीने कुठेतरी घर गहाण ठेवून पैसे काढलेले आहेत तर सत्या त्याचं भांडवल करेल आणि आता माझी पुरती वाट लावून टाकेल. आता हे कर्ज काढलेलं मला लपवलंच पाहिजे असं निरूपाला वाटत असतं. त्यामुळे निरूपा विचार करत असते कसं काय करायचं. निरूपा त्यांच्यासमोर गयावया करत असते, त्यांना म्हणत असते तुम्ही मला मुदत वाढवून द्या. त्यावर ते म्हणतात नाही नाही, ते शक्य नाही, सुजित कुमार सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे तुमच्याकडनं आजच्या आज पैसे घेऊन यायचे. आता काय करायचं, निरूपासमोर मोठा प्रश्न असतो. निरूपा घरातनं बाहेर येते आणि त्यांना म्हणते जरा बाहेर या, आपण जरा बाहेर बोलूया का? त्यावर ते म्हणतात नाही नाही, बाहेर का बोलूया, अहो तुमच्या घरात बसून बोलणार आम्ही. त्यावेळी निरूपा खूपच हादरते. निरूपाला आता काय करायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात इकडे सत्या त्याच्या बेडरूम मध्ये असतो. सत्याला ह्याबद्दल काहीच कल्पना नसते. सत्या आणि मीरा दोघंही बोलत असतात. त्यावेळी सत्या हा एकदम छान मूडमध्ये असतो आणि मीरा सुद्धा छान मूडमध्ये असते. सत्या म्हणतो, धूमकेतू तू किती हुशार आहेस, त्यामुळेच तू ह्या सगळ्या वस्तूंना सुद्धा आवडतेस. त्यावेळी मीरा म्हणते, काय वस्तूंना आवडते आणि तुम्हाला नाही आवडत? त्यावेळी सत्या पटकन बोलून जातो, आवडते ना मला, कोण म्हटलं मला नाही आवडत? आता सत्या खरं बोललेला असतो ते बघून धूमकेतू सुद्धा खुश झालेली असते. आता मीरा सत्याकडे बघत असते की सत्या नेमकं काय बोललाय. सत्या आता मनातलं खरं मीराजवळ बोलून गेलेला असतो, त्यामुळे मीरा सुद्धा खुश झालेली असते. मीराला जे हवंय तेच सत्या बोललेला असतो. आता मीरा सत्या एकत्र आलेले आहेत आणि इकडे निरूपाचा बाजा वाजलेला आहे. आता निरूपाचा वाजलेला बाजा ज्या वेळेला सत्याला कळेल त्यावेळी सत्या काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.